आला काय माझा रागू? झाली का फिरायची दार? ह्याचं दार त्याचं दार, हा, तुमच्यावर ना आरती ओवळून टाकाय पाहिजे बघा. अहो जरा तर लाजा शिका की जरा. माणसं माणूस राहीना, मा पाहुण्यात पाहुणा राहीना. तुमच्या नादानं मला माणसं तोंड दाखवायची जागा राहीना, माहित आहे का?
अगं ए, पेट होती त्या माणसाचा आणि त्या म, कोणा ह्याचा.
सटवीच्या नादाला लागून पाक पॉवर पंचाचं वाटोळ करायला लागला व. तुम्हाला जरा काय भानबिन राहते का नाही? घरी लेकरं आहे ती सोन्यासारखी, दोन बायको आहे कसली. हा
अगं काय बोलते तुला कळतं का काय जरा? ए
बाया मला नाव उठवा लागले. कसला नवरा आहे म्हणजे तुझा, कसला नवरा असला आहे?
झक मारायला गेली वाटतं तू कामाला ना आग लावून आली वाटतं आपल्या घरात.
हम्म आग लावते मी कशाला लाग- लावत्या?
जाऊ नको उद्यापासून कामाला जाऊ नको. पेट करती आली कोणाचं ऐकून घेते आणि इथं भांडत बसते मला. अगं काय झालं तुला, काय कमी पडलं ग? ए लोकांचे दार पुजायला आणि हिन पुजायला काय सांगतेस ग तू?
काय कमी पडतंय? अहो कोणाच्या घरात भांडणं नसते ती व, कोणाच्या घरात भांडणं नसते ती सांगा की. हा एवढं पाक परपंचाचं वाटोळ करायचं असतं काय पाक?
काय काय केलं का उदं बिदळ नेऊन ते दिलं बिलं ग? हं? रोज जातोय कामाला.
अहो संध्याकाळी पीठ नाही आता भाकरी खायला. हा
अग- अगं रोज जातोय कामाला का घरी बिरी बसतोय का?
रोज कामाला काय केलं आठवड्याच्या हम्म, आठवडा भरलेला काय केलं पैसे?
कुठलं काही चोऱ्या बिऱ्या करून आणू का? का दिल्याशिवाय पगार काय?
तिच्या मड्यावर घातले असते की आठवड्याचा बाजार आणून सगळा.
अरे तू आता काही गिरणीने पटा चालूच असते हे आईला येडं बिड झालंय का होतं बितं काय काय जलमताना अशी बोंबलत आली ती कोणास ठाऊक अशी कशी माया नशिबात पडली, कुठं नवास केलं तर कोणास ठाऊक ही महिना माझ्या गळ्यात आली र देवा.
ते तर लेकरांना हम्म जलमताचा बोंबलत आलती. तुम्ही नव्हतं केलं व, मीच केलं.
अजून फेडायचं नवास ती.
चुकली मीच नवरा करून.
अगं छत्तीसचे छत्तीस गुण जुळलं म्हणली की आई तुझी.
होय की, जुळलं म्हणून तर सा लागते सारखी काडी परपंचात.
हां अगं सगळे म्हणते ती घरात कसलं भांडण तुझ्या, रोजच भांडण. हा
त्यांना म्हणणे ऐकायला या रोज लागतंय तर.
अगं आपली इगडी लोकांची इगडी येते ग. हा हा
हम्म कोणाच्या घरात नसते ती व, प्रत्येकाच्या घरात भांडण असतं. हम्म हम्म
काय लागली सांगायला? अगं काय त्यांच्याच बोरीला बोर लागते ना, आपल्या काय सीताफळ लागते तीच काय? हा
मग मला माहित आहे ती का सीताफळ लागते का बोरीला आंब बोर लागते ती का आंब लागते तर.
काय सांगा लागली जाग. अगं आपली इगडी आणि त्यांची इगडी भांडणं ग.
हं
लोकांची उंबऱ्यात असते ना आपली.
हं आपली कुठे जाते ती?
हा अगं इकडं पंढरपूर, इकडं तावशीन, इकडं एकलासपूर, इकडं खर्डी तानाळे, परत सांगोल्यात लॉन गेलं ग, सांगोल्यात लॉन गेलं.
सांगोल्यात लोण गेलं तर पाडून का आडवा मग पालता.
अगं काय सांग सांगा लागली पाडून या पालतानी म्हणते अगं.
हम्म
<clears throat> एक जण तर मला काल सांगोल्याला गेलो, अरे मला कोण आहे रे ती बाय, मला तुझ्यात कोण भांडणं करते एवढी बडा बडा टकूर असलं म्हणलं लागा. हा
ये म्हणा ऐकायला ही तर राजाची राणीची भांडणं चालू आहे ती म्हणा ऐकायला ये बाबा म्हणायचं.
अगं कुठल्या तोंडानं सांगू, कुठल्या तोंडा तोंडा तोंडात हाणून घेतला, तोंडाचं पार बोळकं व्हायची पाळी आली.
हा या तोंडानं सांगायचं आणि कुठल्या तोंडानं सांगते ती?
अगं यू वाटना घरला तुझ्या प्रेमामुळे आलो बघ की अगं. हा
त्या प्रेमाला लावा काडी, बस पगळ शेकत आणि बसू दे पगळून ती.
बोलते जाग.
काय बोलतीस? त्या भवानीने तर माझ्या परपंचाचं वाटूळ वाटूळ केलं, कवा सुद्धा तिचं चांगलं होणार नाही. ती मला घाऊ दे तावडी, तिच्या डोक्यात दगड घालते असला मोठा, बघा तर तिच्या जीवच किती.
मर बिरल गे घालशील रागा बिगात काय लागन तुझ्याच घातल्यावर काय होईल का?
मर मराला काय किडा उठला काय तिला? माझ्या बी घालू द्या, मी मिली तर तुमच्या भागातला वनवा तर संपलो. मग जाचा ना ह्याचं दार त्याचं दार त्याचं दार करत.
अगं फेस आला तोंडाला जरा, तोंड बी पूस जरा. हा प्याजा चहा बी जरा घोटभर खाजा बदाम आखरू बिकडू जरा समाधान होईल.
मला नाही त्याची गरज, बिना अक्रोडचीच कशी आहे.
टकोर असाची पाळी आली, टकोर असाची पाळी आली.
हं
अगं तुला कोण म्हणेल ग? अगं वाळून चालू पार वाळून चालू तुझ्या असल्या कारानं.
तुम्ही जात नाही, माझंच वजन पाच किलो झालं.
कोण म्हणतं तुला पाच किलोची ग? हा जाफराबादी मशीन दिसते की टर किंवा टर बघतीस. अगं भ्या वाटते मला तुझ्याकडे बघितल्यावर. हा अगं मुताजी येते तुला बघितल्यावर, झोप लागत नाही, झोपेत घालती बिलती का टकोऱ्या दोंडा वाटते. जरा नीट जरा देवाचं काय नवा बिवास फिरलं का आयला विचार जरा, काय गेलती का चंद्रभागेवर आंघोळ बिंगोळ जन्मल्या जन्मल्या? नसली तर जा बाई आंघोळ करून या जा म्हणा जा. हा वटा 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 उठलं की चालू जाय,
डोकं दुखायला लागलं माझं. उठलं की चालू म्हणजे तुम्ही त्या चालीच करताय तर तसं तर
घरला सोयी वाटत नाही.
तुम्हाला सांगून कुठे किती दिवस सांगायचं असतं?
चल की बाय आलोय जरा कटाळून, कर की चहा पाणी घोडभर जरा.
काय तर जरा मान पडला असं वाटलं होतं मला, वाटलं जरा चार दिवस बरं झालं, आता घरी आहे नवरा, बरं झालं, संपर्क सटलं तुटला तिचा, तिच्यापासून तूर झालं. काय नाही, माझा भ्रम होता भ्रम.
हाय तुझा भ्रम ग.
हम्म
अगं देवासारखा माणूस आहे मी, सगळं गाव मला नाव असतंय. अगं
तुम्हाला कोण म्हणतं देवासारखा धोंडात घालते तुमच्या डोक्यात बघा तर.
हाय जण सगळीच म्हणते ते, अगं कसलं नशीब माझं लागा, कुठं चित लागत नाही, कामावर चित लागत नाही, घरी आलं की असलं चालू होतंय बा.
अहो मी मरायला लागली. उठले सकाळ उठल्यापासून सारखं काम कुत्रेवडी करून करून ते लेकरांना बघायचं, शिरड कोकरं बघायची, बागातलं काम बघायचं. हा जरा तर पाजात फुटतो का नाही बायको, मयादा येते का नाही जरा? उठलं की त्या भंडारा लावलेल्या बायवाने कशी सुटलेली सोडलेली असते ना, तशी तुमचं सारखं रोजचं उठलं की चालूच आहे. का वाचा बसली काय आता?
काय बोलू तुला आता, काय बोलू तुला आता?
काय बोलू आता,
बसली तू खुर्चीवर मागापासून वाटतं तू लागली सांगायला मला इथं. हा
काय करू, वैताग आला
चल बाय चल, टकूर असला असेल देतो मी चा करून, चल घोडभर चा पासू, चल तुला उठ, असं नको भांडू चल.
नग मला प्या जावा तुम्हीच.
तू कॉपी आणली, आणलं थोडा बाजार अगं दोनशे रुपयाचा.
दोनशे रुपयाचा बाजार पुरतो काय?
माझा नसल्यावर कुठं काय चोऱ्या बिऱ्या करू का मी?
अहो चार माणसं आहे ती खाणारी, आणि तुम्ही सरळ सांगता दोन माणसं दोनशे रुपयाचा बाजार घेऊन आलाय मग समाधान करता काय माझ्या?
अगं उपा बी पैसे काय? अगं ज्वारी आहे घरात, गहू आहे घरात, हा तिखट मीठ सगळं आहे घरात, तिखट मीठ आहे.
काय आपणच खायची काय ज्वारी हाय दळण.
अगं काय आता तेल आणि साखर संपली की ग, चहाची पावडर संपली आणि डाळी संपली त्या.
हम्म
हा काय मीठ मीठ बी सकाळी आणून दिले वाटतं का नाही?
तुम्हीच लाजा जरा विचार करून बोलत जावा.
डाळीच लागते त्या शेंगदाण्याच लागतंय.
हा शेंगदाणे संपलं, मग आता आणलं की अर्धा किलो शेंगदाणे आणले, तर या अर्धा किलो साखर आणली अगं, चहाची पावडर आणली वीस रुपयाची.
हम्म.
हा अजून काहीतरी आणलं अगं, असं दोनशे रुपये गेलं बाजारला अगं.
सरळ बिना आबरूच्याने सांगतात न अर्धा अर्धा किलो घेऊन आलाय म्हणून.
चालूच आहे ना, चालूच.
चालूच आहे ना करून.
हा
माझ्या घरात जायची इच्छा राहील नाही बघा. तुमचं ते रोज ऐकून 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 माझं डोकं बहिर झालं बघा.
मग इथंच बसते, तुला आणून देऊ इथं, आणून देऊ इथं जेवायला.
एवढं उपकार करताय का माझ्यावर आणून द्यायला?
आता काय कटाळा आलाय म्हणजे आता काय करू आता?
होय का?
हा बरं असंच चल चल बाई चल, मलाच गरज आहे तुझी, चल उठ उठ चल. ते दळण राहिले गावात तसंच, <clears throat> ध्यान नाही, गडबडीने आलो, अजून उशीर झाला, अजून पुन्हा म्हणशील कालवा करशील कुठं गेला इतका उशीर झाला. टाइम टू टाइम असतंय मला तिथं.
वा हा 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 हा. कवा सा चारला सुटती ती माणसं गडी.
हां आणि चारला गडी सुटते, बाया किती सुटत्या?
हं, आणि तुम्ही किती वाजता आलात? बाया तीनला सुट.
हा मग मी चारला येतोय.
हं.
आता किती वाजले?
किती वाजल्या? सहा वाजले, सहा वाजले.
सहा वाजले. त्या जवळ आहे का यायचं?
ज कुठं काय असं आंध्र प्रदेशात जात आहे तुम्हाला जवळ यायला?
काय अगं
काय अगं करून.
अगं पेट्रोल संपलं गाडीतलं, उसने घेतलं त्या माणसाकडे, त्याला द्यायला तर पैसे नाही उद्या.
हं. होय का?
त्या बी गायबाने दिलं नाही तर पैसे, पगार झाले नाही त्याच्या नवरा बायको ती बी तुझ्यावनीच असली हेडंबा.
हेडंबा कसा असतो? कुठं तर पाणी मुरत असल्याशिवाय ती उगं बोलत नसते ती.
असं काय?
तुमच्या जाती आहे त्या गाड्याशींच्या तसल्या.
चल बाई चल, भांडू नको, चल चल, दे आणली साखर चहा बी, चल उठ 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 उठ.
नाही मी येत, जावा. देत.
अरे लागा उठ की, अंधार पडला, तोंडाला तोंड दिसला, अंधारी आली झालं मला इळभर काम करून, पाट्या उचलून पाट्या उचलून.
कशाच्या उचलल्या? शेणाच्या उचलल्या काय लोक आहेत?
अगं काय तिकडे शे लोकांचं तिकडे शान काढून तर गु काढू का करायचं तुला त्यांना? तुला इथं दा पैसे पाहिजे तुझ्या हातावर तर तू समाधान सुख आहे तुला.
मग
तिकडं मरदा पण पैसा आणून दे म्हणा इथं.
पैसे आणून द्या मला.
हा
हा,
काय अगं उठ की आता, किती पाजर फुटू दे जरा.
मला फुटत नाही बाजार बाजारला कौतुक तुमचं.
उठ उठ, काय जायला मी नाही, उठ बरं उठ चल बरं. मी जाय ना पुन्हा दोन महिने येणार मिळणार नाही घरला, सांग तुला बघ.
कुठं जात आहे? डोकसात खुर्चीच घालीन की. मिरच्या राहिलेल्या माझ्या तोडाय अजून.
तेवढ्या किती मिरची छटाकभर होती का? आणि ह्याचं काम दाखवते मी, हे केलं मी ती केलं बोलती जागा.
का तुमच्या बाणा लावल्या त्या का एकरभर मिरच्या?
तुझ्या लावली ते गाडी गापाना.
माझ्या नाही त्या लावल्या.
चल चल घे.